पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्यासाठी जागा, शाडूची माती आणि विक्रीसाठी प्रभागनिहाय जागा उपलब्ध करून दिली जाईल, अशी घोषणा ठाणे महापालिका प्रशासनानं मूर्तिकारांच्या बैठकीत केली आहे. त्यामुळे पर्यावरणपूरक विसर्जन व्यवस्थेचा ठाणेकरांनी सकारात्मकपणे स्वीकार केल्यानंतर आता पर्यावरणपूरक गणेश मूर्तींच्या निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी पालिकेनं पावलं उचलल्याचं चित्र आहे. पर्यावरणपूरक सण आणि उत्सव साजरे करण्याबाबत उच्च न्यायालय, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी मार्गदर्शक तत्त्व आखून दिली आहेत. या पार्श्वभूमीवर मूर्तिकारांशी चर्चा करण्यासाठी ठाणे महापालिकेच्या पर्यावरण विभागानं गुरुवारी नरेंद्र बल्लाळ सभागृहात बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीत ठाणे महापालिका क्षेत्रातील मूर्तिकार संघटना, गणेशोत्सव समन्वय समिती, स्वयंसेवी संस्था यांच्याशी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी आणि प्रशांत रोडे यांनी संवाद साधला. यावेळेला उपायुक्त डॉक्टर पद्मश्री बैनाडे, शंकर पाटोळे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, विधी अधिकारी मकरंद काळे उपस्थित होते. गेल्या वर्षी गणेशोत्सवात आणलेल्या मूर्तींपैकी तीस टक्के मूर्ती या शाडूच्या मातीपासून बनवलेल्या होत्या. पालिकेनं पर्यावरणपूरक उत्सवासाठी प्रदर्शन आयोजित केलं होतं. तसंच शाडूची माती आणि जागाही उपलब्ध करून दिली होती. त्याचबरोबर पर्यायी विसर्जन व्यवस्थाही केली होती, अशी माहिती पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान यांनी बैठकीत दिली. मूर्ती बनवण्यासाठी जागा, शाडूची माती विक्रीसाठी प्रभागनिहाय जागा पालिकेमार्फत उपलब्ध करून दिली जाणार आहे. दोन हजार पाचपासून कृत्रिम तलावांची विसर्जन व्यवस्था उभी करून सगळ्यांसाठी ठाणे शहरानं आदर्श घालून दिलाय. त्याच धर्तीवर पीओपीऐवजी शाडूच्या मूर्ती करण्यातही ठाण्यातील मूर्तिकारांनी पुढाकार घ्यावा, त्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य पालिका करेल.